वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे नेर येथे संघाचा शताब्दी वर्ष म्हणजे राष्ट्र चेतनेचा उत्सव. नेर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक शंभर वर्षे शताब्दी वर्षानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. विजयादशमीच्या दिवशी संघाची स्थापना होणे हा केवळ योगायोग नाही, तर हा दिवस सत्य, धर्म आणि प्रकाशाचा विजय दर्शवतो. त्यामुळे संघाचा प्रवास हा परंपरेने समाजाला प्रेरणा देणारा आहे. संघाच्या प्रवासाला त्याग, निस्वार्थ सेवा आणि राष्ट्रचेतना यांचा प्रवास म्हटले. गेल्या शंभर वर्षात संघाने समाजातील प्रत्येक घटकाला जोडून ठेवत राष्ट्रीय एकात्मतेचे कार्य केले आहे. देशभरात कुठलीही आपत्ती आली, नैसर्गिक संकट आले किंवा सामाजिक समस्या उभी राहिली, तेव्हा तेव्हा स्वयंसेवकांनी नेहमी सर्वात आधी पुढे येऊन सेवा दिली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनील गोळकर, धुळे.
पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.